माझ्या तोंडावर उडायला काय व्हायचं नाही ना.
बोर झालं ना.
बोरीवरलंच औषध आहे, बोराला कीड लागली म्हणून.
आज
तोंडावर उडालंय व्हायचं, मला काय जायचे बाया मी मरून.
त्या दिवशी भावना हे काँग्रेस मारलं होतं काँग्रेस.
हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, गीत गारे जीवनाचे धुंदवारे, गीत गारे, लरे ला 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 ला. मग आहे की नाही आमच्या गावचा निसर्ग सुंदर असा. बघा आमच्या शेतात जायच्या वाटेवरचा हा निसर्ग आहे आणि ओढ्याच्या काठावरती घर. तर खरंच खूप सुंदर आमच्या गावचा निसर्ग. आणि तर चला मी आले आज शेतामध्ये. तर आज हे बघा बाजरी कापून घेते. खोडवा इतका मोठा झाला आहे बरं का. खोडवा बाजरी काढून गेली, 1.5 महिना होऊन गेलं आणि खोडवा इतका उंच झाला आहे. तर गाईसाठी मी थोडीशी बाजरी कापते आणि त्याच्यामध्ये मारायचं आहे औषध. पहिलं मारले लवाळ्यावरलं औषध, ते काय संपूर्ण लवाळा मेला नाही, राहिलेल्या लवाळ्याला पुन्हा औषध आणलं आहे, कारण पाऊस हा सतत चालू आहे, वापसा काय होत नाही. पाऊस जर पूर्ण 4-5 दिवस उघडला तरच 4-5 दिवसानंतर वापसा होणार. आत्ता वावरं इतकी निबार झालेत ना, पाय पण भरत नाही. आत्ता आम्ही शेतात येऊन कामं करतोय. पाऊस उघडला की गाईला जनावरांना गवत न्यायचं, आता दुसरं काहीच करता येत नाही. खरंच आम्ही कंटाळलो बाई या पावसाला. एखादा जर पाहुणा आला ना तर त्याला 4 दिवस व्यवस्थित त्याची उठबस असते, पण सारखा सारखाच जर तो आला तर त्याला वैतागतं की नाही माणूस. हो असंच काहीसं झालंय बघा आमचं पण. आम्ही कंटाळलो.
इकडं सगळं मारलं का?
या इथं राहिलं की अजून एक पंपाचं औषध आहे ना, मग मारून टाक सगळं, म्हणजे सगळं उरकून जाईल. बोरेवारला पण मार. हे बघा पाऊस येतोय आणि सारखं गावात गावात वावरात. पहिलं औषध मारलंय लवाळ्यावरलं तर काही मेला काही तसाच आहे. मग आता पाऊस चाललाय तरी पण एक तास जर पाऊस नाही ना आला तर सगळं गावात जळून जातं. मग काय केलंय आता, पहिलं राऊंड अप मारलं होतं, त्याच्यानंतर 2 मेरा 71च्या पुड्या मारल्या, त्याने काहीच झालं नाही, ते जळलंच नाही लवाळा आणि हरळी. मग आता पुन्हा राऊंड अप आणलंय आणि पुन्हा राहिलेलं याच्यावरती मारले. तर आता तुम्ही पण राऊंड अप मारत जा अशा लवाळ्यावरती. मिरा 71 ना त्यात गोल गोलचं टाकलं ना तरच मरतंय, नाही तर तसं मरत नाही.
तर चला हे बघा, आता ही मी कडनी हळद ठेवली होती लावणीसाठी, लागवडीसाठी, ती पण फुटून आली. आता तिकडं लावली काय, आता ही मी काढून नेते, कारण ट्रॅक्टर जर चालला ना तर ही सगळी चुरगळून जाईन. लवकर मेहनत झाली असती वावराची तर नसती गेली, पण आता विलाज नाही, ट्रॅक्टरने ती काय राहणार नाही, म्हणून मी आता ही काढून घेते आणि तिकडंच नेऊन लावते. तर हे बघा काय काय कसे, आता ही हळद तर धडवून पण नाही वाळायला आणि काहीच नाही. आणि एवढी जर लावली तर मला तेवढं रान लागन माझं, आणि रानच नीट नाही आणि काय करू लावून. तर आता फक्त मी कोमा कोमाची हळद लावणार आणि बाकीची हळद आता धुवून धावून ठेवते. रान नीट झालं तर लावीन, नाही तर तसंच पडन. म्हणून आता ही अशीच ठेवणार, विलाजच नाही. पण ही पिवळी काळी हळद मी सगळी लावली, बघा कशी आहे, पिवळं सोनं म्हणते त्याला शेतकऱ्याचं. तर आता मी ही सगळी काढून घेते. हे बघा, ही कोमाची आहे ना, ही एवढीच लावते, म्हणजे हाय अजून ही निघलती, आणि ही अख्खी बेंडाळ्याची तशीच ठेवणार. तर चला घेऊ काढून आता ही. मी हळद काढेस तोपर्यंत पोराने माझ्या 4 पंप मारलं बघा औषधाचं, आणि मी हळद काढली आणि आता राहिले बोरेवर औषध मारायचं.
मा भावा मारलं काय
तर बघा हे बघा,
आणि आज मी मारतो
बोरेला औषध मारायला आणलंय. आकासल्यासारखे झाल्यात ना, तर त्याच्यावर औषध मारायचे आता. तर पडेल का फरक? अंगावर उडल रे, माझ्या तोंडावर उडायला काय व्हायचं नाही ना.
आणि ते बोर झालं ना
बोरीवरलंच औषध आहे, बोराला कीड लागली म्हणून.
असं का? त्यांचीच भावना नाही. हे काँग्रेस मारलं होतं, काँग्रेसचं.
काँग्रेसवरलं पण मारलंय ना आता ह्याच्यावरलं पण आहे.
हा सीताफळाचं मारलं होतं. मग हा भाऊ एक दुसरा होता काय माहिती.
इकडून हो ना, इकडून.
काको.
एकच झाड आहे ना, अख्खा पंप भरलाय पोराने. आता ह्याच्यावरती मारून राहिलेलं या सीताफळीच्या बागात मारायचं. सीताफळाला काय एक पंपाने होणार नाही, 2-3 झाडालाच एक पंप लागेल, कारण ह्याला दाट लागतं ना औषध मारायला. पण सीताफळाला काही रोगराई नसते, त्यामुळे सीताफळाला नाही औषध मारलं ना तरी काय होत नसतं. आणि आपले सीताफळंसुद्धा एक अगदी 8 ते 15 दिवसात तोडायला येणार आहे बघा. आणि मस्त सीताफळं खूप गोड असतात आणि जाड सालीची असतात खवल्याची, कारण ती गोड असतात, म्हणजे पातळ असतात ना ते एवढी गोड नाही लागत, त्याला मांस कमी असतं. तर बघा अंजिराचं झाड आहे आणि चिक्कूचं आहे, पण या वर्षी एक चिक्कू पण नाही भेटला, कारण इथं काम चाललंय ना एका कंपनीचं, त्या लोकांनी कामगारांनी आमच्या वाट्यालाच येऊन दिला नाही एक चिक्कूसुद्धा. बघा आमच्या शेताला लागून झाले.
आणि बघा हे एवढी कोमाची आहे. आता ही वायाच गेली असती ना, मग आता मी काढून घेतली आणि लावून टाकते तिकडं. आणि हे बघा किती निघले. आता मी ही वेगळी करून ठेवते आणि ही नेऊन लावते तिथं शेजारीच, त्या पहिले लावली त्याच्या शेजारी. बघा एवढी हळद लागली ती कोंब आलेली. आणि बाकीची तर त्या गठ्ठ्याची निघलेली सगळी तशीच ठेवली. परत भरून आलंय, पाऊस यायला लागलाय, आम्ही निघालो घरी. नाही तर मग अशा आल्या आल्या जसा पाऊस आलता तसा आता नको यायला. चल. बघा ही शेजाऱ्यांची कर्तुक अशी असते. हे शेजाऱ्याचं वावर आहे आणि हे पाणी पडलं की हे सगळं वावरात माझ्या जाणार आहे. हे बघा. चला असो, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर पांडुरंगा, ज्याचं त्यालाच देऊन टाक. खरं आहे का नाही मंडळी? आपल्या शेतातले घाण आपणच उचलून टाकायची असते. दुसऱ्याला दिले की देव आपल्याला भरपूर देतो. जसं आपण धर्म करतो ना दुसऱ्याला देण्याचा, मग देव आपल्याला देतो. तसंच आपण दुसऱ्याला घाण दिली की देव आपल्याला 100% देणार, याची खात्री आहे आपल्याला. चला असो, पावसाचं वातावरण झालंय आणि आता आम्ही निघालो घरी, कारण मग अशी वावरात आल्या आल्या पाऊस चालू झाला आणि आता पण येईल. मग भिजण्यापेक्षा आता आम्ही निघालो घरी. वारं लय सुटले. तर मंडळी, कुणी कितीही माझ्या शेतात घाण टाकू द्या, वरचा परमेश्वर माझ्या पर्याव आहे, त्यामुळं मला काहीच होणार नाही. पण तुम्ही मात्र मोठ्या मनानं माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा.